अजितदादांनी म्हटलं होतं की 288 जागाचा सर्वे चालू आहे आणि 288 जागापैकी गेल्या 2019मध्ये त्यांनी 54 जागा जिंकल्या होत्या आणि आतासुद्धा सर्वे चालू आहे, त्याच्यामध्ये जे पुढं असतील त्या सगळ्या जागेंवर त्यांचा दावा करणार आहेत असं म्हटलेत आणि त्याबद्दल आपलं मत काय?
नाही, शेवट ते दादा
आणि त्याच्यामध्ये नवाब मलिक साहेबसुद्धा असतील असं म्हटले त्यांनी.
हे महायुतीचे एका घटक पक्षाचे नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या पक्षाच्या आणि त्यांच्या महायुतीचा तो अधिकार आहे कुठल्या जागा घ्यायच्या कुठल्या नाही घ्यायच्या. त्यामुळं आपण त्या गोष्टीवर भाष्य न केलेलं बरं. शेवट आम्ही आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, पण आम्हाला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली कशा जास्तीत जास्त जागा निवडून येतील याचा आम्ही विचार करणं अपेक्षित आहे. त्यामुळं त्यांच्या वक्तव्यावर त्यांच्या वर आज त्या गोष्टीवर बोलणं योग्य नाही.
अजून एक म्हटलेलं होतं की दक्षिण नगरमध्ये निलेश लंके साहेब, दक्षिण नगरमध्ये निलेश लंके साहेब खासदारकीची निवडणूक महायुतीच्या ह्याच्यामधून करतील आणि माढामध्ये विजयसिंह मोहिते पाटील होते, पण महायुतीनं ती जागा सोडली नाही असं त्यांचं मत होतं.
शेवट आता लोकसभेची निवडणूक झाली, माढा मोहिते पाटील पण निवडून आले, त्यामुळं त्या आता त्या गोष्टीला आता काय महत्त्व राहिलेलं नाही. त्या चर्चेला आता मला येताना मी काहीतरी मला कोणीतरी बातमी दाखवली, मी मला आता लोकसभेची निवडणूक झाली, मी खासदार झालो, तिकडं मोहिते साहेब पण खासदार झाले. आता ते काय ते म्हणतात ना, शिळ्या कडीला उगं कड देणं चुकीचं आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं काय पक्षाची भूमिका असणार आहे?
काय भूमिका म्हणजे
म्हणजे किती आमदार?
म्हणजे आपण किती जागांवर दावा करणार की 288 जागा अजितदादांनी सांगितलं की आमचं जे सर्वेमध्ये जास्त असतील तेवढ्या सगळ्या जाग्यावर दावा करणार, तसं तुमचं
आता महाविकास मी एकच सांगू शकतो, कारण मी महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता आहे. पण मी एवढं विश्वासाने सांगतो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचंच सरकार राज्यामध्ये येणार. त्यामुळं आणि जागा वाटप करणे ह्या सगळ्या गोष्टी या पक्षाला एक नेते मंडळी म्हणजे आदरणीय पवारसाहेब असू, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असू, शिवसेनेचे उद्धव साहेब असू, संजय राऊत असू किंवा काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असू, नाना पटोले असू, हे नेते मंडळी एकत्रित बसूनच त्या सर्व गोष्टीचा निर्णय घेणार आहे. पण एक खात्रीने आणि विश्वासाने सांगतो की येणारं सरकार हे महाविकास आघाडीचंच असणार आहे.
म्हणजे हा दावाच आहे तुमचा की महाविकास आघाडीचंच सरकार असणार, म्हणजे काय?
अरे दावा नाही असणारच आहे. मी काय बोलतो काय नुसतं काय मीडियासमोर बोलतो का, जे बोलतो तेच करतो.
ठीक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.